छत्रपती संभाजीनगर शहरातील बीड बायपास रोडवरील बाळापूर ग्रामपंचायतने केलेल्या दारूबंदी ठरावाची प्रभावी अंमलबजावणी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे परिसरातील अवैध दारू विक्री करणाऱ्यांनी ग्रामपंचायतीच्या आवाहनाला प्रतिसाद देत व्यवसाय बंद करण्याचा निर्णय घेतला असून गावकरी आणि महिला वर्गाने समाधान व्यक्त करत ग्रामपंचायतीचे आभार मानलेत.
जून महिन्यात सरपंच नीता सुनील गिर्हे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या ग्रामसभेत एकमताने दारूबंदीचा ठराव पारित झाला होता. त्यानंतर ग्रामपंचायतीच्या वतीने जनजागृती करून दारूचे दुष्परिणाम नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात आले. या उपक्रमाला प्रतिसाद देत अवैध दारू विक्रेते पंधरा ऑगस्टपासून व्यवसाय बंद करण्यास तयार झाले. यावेळी छत्रपती संभाजीनगर राज्य उत्पादन शुल्क विभागाने पोलीस उपनिरीक्षक स्नेहल केदारे आणि कॉन्स्टेबल सुनील दामोदर यांच्या प्रमुख उपस्थितीत विक्रेत्यांनी व्यवसाय बंद करण्याचा संकल्प केला. यामुळे ग्रामपंचायतीचा धाडसी निर्णय आणि विक्रेत्यांचा सहकार्यपूर्ण प्रतिसाद ग्रामस्थांसाठी आदर्श ठरलाय. यावेळी उपसरपंच अर्जुन जौक, ग्रामपंचायत सदस्य वंदना वाघ, गणेश वाघ, शरद पवार, आकाश बांगर, तंटामुक्त समितीचे सुभाष पवार, ग्रामसेवक सचिन पाटील तसेच अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. तर पंधरा ऑगस्ट निमित्त ग्रामपंचायतीतील सलग तीन दिवस ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडलाय. यात ताराबाई रतनराव गिर्हे, माजी सैनिकाची पत्नी, सुनील वाघ, शालेय अध्यक्ष तसेच जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, अंगणवाडी कार्यकर्त्या, आशा सेविका आदींचा उत्स्फूर्त सहभाग होता. सरपंच नीता गिर्हे यांनी दारूबंदीचा ठराव गावकऱ्यांच्या हितासाठी घेतला. यापुढे बाळापूर परिसरात अवैध दारू विक्री झाली तर त्यासाठी पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी जबाबदार राहतील, असं सरपंच गिर्हे यांनी स्पष्ट केलंय. तसेच दारूबंदी ठरावाला प्रतिसाद देत आपली चूक मान्य करून व्यवसाय बंद करण्याचा निर्णय घेतल्याबद्दल नवनाथ बोडखे आणि आर पवार यांचा सत्कार पोलीस उपनिरीक्षक स्नेहल केदारे आणि कॉन्स्टेबल सुनील दामोदर यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी अधिकाऱ्यांनी पुढे अवैध दारू विक्री आढळल्यास कठोर कारवाई केली जाईल असा इशारा दिलाय. बाळापूर ग्रामपंचायतीच्या या निर्णयामुळे गावात आरोग्यदायी आणि सामाजिक सलोख्याचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी याला ऐतिहासिक पाऊल ठरवले आहे.